लव्ह जिहादच्या घटना रोखण्यासाठी कठोर कायदा करावा, कत्तलीसाठी गायींची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करावी, मदरशांमध्ये येणाऱ्या नागरिकांची चौकशी करावी अशा मागण्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आल्या. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. शासन स्तरावरून ठोस निर्णय झाला नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. लव्ह जिहादच्या माध्यमातून अनेक तरुणींची फसवणूक केली जाते. त्याशिवाय कतलीसाठी गायींची वाहतूक करण्याचे प्रकार वाढलेत. अनेक मदरशांमध्ये परराज्यातील मुलं आणि तरुण येतात. त्यांना नेमकं कसलं शिक्षण दिलं जातं हे कळत नाही. या सर्व प्रकाराला आळा घालण्यासाठी शासनानं कायदे करावेत. मदरशामधील शिक्षणाची पोलीस दलामार्फत चौकशी करावी. लव्ह जिहाद विरोधात कडक कायदा करावा. धार्मिक तेढ वाढवणारे स्टेटस लावणाऱ्या मुलांवर आणि त्यांच्या पालकांवर कारवाई करावी, अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. या मागण्यांबाबत योग्य निर्णय झाला नाही तर हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपोषण करतील, वेळप्रसंगी जशास तसं उत्तर देतील असा इशारा देण्यात आलाय. यावेळी गजानन तोडकर, उदय भोसले, राजेंद्र तोरसकर, शिवानंद स्वामी, अभिजित पाटील, अशोक रामचंदाणी, शीला माने, पूजा शिंदे, विशाल पाटील उपस्थित होते.